मानेवरची टॅनिंग किंवा काळा थर काही केल्या जात नाहीये का? उन्हाळ्यात सतत घाम किंवा धूळ यामुळे हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत सुद्धा होतोय का? आपण बरेचदा चेहरा, हात यासारख्या भागांकडे लक्ष देतो, ते क्लीन असावे किंवा टॅन होऊ नये यासाठी पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंटही घेतो, पण मानेकडे मात्र आपलं म्हणावं तितकं लक्ष जात नाही. सतत घाम आल्यानं, लठ्ठपणामुळे किंवा आणखी काही ना काही कारणांनी आपल्या मानेभोवतीची त्वचा ही काळी पडते आणि एकदा ही त्वचा काळी पडायला सुरुवात झाली की ती पुन्हा तिला आपल्या स्किन टोन प्रमाणे रिपेअर करणं खूप कठीण होऊन जातं. तर आज आपण बघणार आहोत मानेचा काळेपणा दूर करण्याचे सोपे घरगुती उपाय. So let's start. सर्वात पहिला सोपा घरगुती उपाय जो तुमच्या किचनमध्ये इझिली मिळणार आहे तो म्हणजे लिंबू आणि बेकिंग सोडा. लिंबामध्ये नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असतात जे आपल्या त्वचेला उजळ करण्यासाठी मदत करतं, तर दुसरीकडे बेकिंग सोडा हा मृत त्वचा म्हणजेच डेड स्किन हटवून स्किन सॉफ्ट आणि क्लीन करतो. एक चमचा लिंबाचा रस आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा एकत्र करून त्याची छान पेस्ट बनवा. ही पेस्ट तुमच्या गळ्यावर लावा आणि दहा मिनिटांनी कोमट पाण्याने धुवून घ्या. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हे वापरल्यास गळ्याचा रंग हा लवकरच उजळ व्हायला नक्की मदत होईल. नंबर टू म्हणजे बेसन वापरून तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. बेसन, हळद आणि दही. बेसन त्वचेत साचलेला मळ, टॅनिंग आणि डेड स्किन हटवतो. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे आपल्या त्वचेला उजळपणा आणि नॅचरल ग्लो देतं. आणि तिसरा इन्ग्रेडियंट म्हणजे दही. दही म्हणजे नॅचरल मॉइश्चरायझर जे त्वचेला मऊ करतं आणि डार्क पिगमेंट सुद्धा यामुळे कमी होतात. यासाठी काय कराल तर एक चमचा बेसन, अर्धा चमचा दही आणि त्यात चिमूटभर हळद घेऊन छानशी पेस्ट बनवा. ती पेस्ट तुमच्या गळ्यावर लावा, पंधरा मिनिटं थांबा आणि मग बोटांनी हलकासा मसाज करत धुवून टाका. हा उपाय आठवड्यातून तीन वेळा करा आणि अगदी काही दिवसातच मानेचा रंग स्पष्टपणे उजळल्याचं तुम्हाला नक्कीच जाणवेल. आणखी एक रेमेडी मी तुम्हाला सजेस्ट करेल ते म्हणजे टोमॅटो आणि लिंबू मास्क. टोमॅटो आणि लिंबू मास्क शरीरातील टॅन काढून टाकण्यास आणि आपल्या त्वचेला उजळण्यास देखील खूप मदत करतो. तसंच तुमच्या त्वचेवरील डाग कमी करण्यासाठी सुद्धा हे खूप उपयुक्त आहे. हा मास्क तयार करण्यासाठी तुम्हाला एक टोमॅटो बारीक करून त्यात एक चमचा लिंबाचा रस मिक्स करायचा आहे आणि हा टॅन झालेल्या भागावर लावा. पंधरा मिनिटांनी धुवून घ्या. टोमॅटोमध्ये असलेले लायकोपिन त्वचेला डिटॉक्सिफाय करतं आणि लिंबूमध्ये असलेले व्हिटॅमिन हे टॅनिंग हलकं करतं. तर हे नॅचरल घटक कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय काम करतात. आणि हो, हा उपाय तुम्ही कोपर, डार्क अंडरआर्म्स किंवा गुडघ्यांवर सुद्धा नक्की वापरू शकता. तर हे घरगुती उपाय पूर्णतः सुरक्षित आणि प्रभावी आहेत. नियमित तुम्ही हे वापरल्यास कोणत्याही महागड्या क्रीमची तुम्हाला गरज लागणार नाहीये. तुम्हाला सुंदर आणि टॅनिंग मुक्त स्किन मिळवता येणार आहे. तर हे उपाय नक्की ट्राय करून बघा.